Kala Darpan News.
माधुरी हत्तीनीच्या पार्श्वभूमीवर नांदणी मठाच्या लढ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ठामपणे उभा, जिल्हाप्रमुख संजय चौगुले. पेटा संस्थेच्या माध्यमातून माननीय न्यायालयामध्ये दिलेल्या चुकीच्या माहितीच्या आधारे न्यायालयाने एकतर्फी निर्णय देऊन नांदणी येथील मठामध्ये असणाऱ्या माधुरी हत्तीनीची रवानगी गुजरात येथील वनतारामध्ये केली आहे. माननीय न्यायालयाने दिलेला हा निर्णय नांदणी गावासह कोल्हापूर जिल्हा तसेच महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील बहुसंख्य गावातील भाविकांच्या आणि नागरिकांच्या धार्मिक भावना दुखावणारा आणि अन्याय करणारा आहे. सदरच्या चुकीच्या निर्णयाचा आताच जर विरोध केला नाही तर पुढचा काळ मात्र फार अवघड आणि अन्यायकारक असेल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आजपर्यंत नेहमी अन्यायाविरुद्ध आवाज उठवलेला आहे. त्यामुळे माधुरी हत्तीनीला नांदणी मठामध्ये परत आणण्याच्या नांदणी मठाच्या या लढ्यामध्ये शिवसेना ही अग्रेसर असेल अशी ग्वाही नांदणी मठाचे मठपती स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी नांदणी येथील मठामध्ये भेट घेऊन जिल्हाप्रमुख संजय चौगुले व वैभव उगडे यांना दिली आहे. यावेळी शिरोळ तालुका प्रमुख संजय अनुसे, शिव आरोग्य सेनेचे डॉक्टर ऋषभ चौगुले, युवासेना जिल्हा उपजिल्हा प्रमुख प्रतीक धनवडे, नांदणी शहर प्रमुख बाबुराव ऐनापुरे, विभाग प्रमुख सर्जेराव चोपडे, इचलकरंजीचे ज्येष्ठ शिवसैनिक उमेश पाटील, शीतल मगदूम, राहुल वठारे, अभिजित भरमगोंडा, माजी शहर प्रमुख व ज्येष्ठ शिवसैनिक आप्पा नाईक तसेच इतर शिवसैनिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.